जे आता तुम्ही कोणत्याही संख्येचा वर्ग करा, एकक स्थानी 0 असू द्या, एकक स्थानी 0 नसू द्या, एकक स्थानी 5 नसू द्या, म्हणजे कोणत्याही संख्येचा, म्हणजे एकक स्थानी 0 आणि 5 नसलेला, म्हणजे विदाऊट एकक स्थान न पकडता कोणत्याही संख्येचा वर्ग करताना आज आपण हा तिसरा प्रकार पाहत आहोत. आता तर चला बघूया हा तिसरा प्रकार. बघा, आपल्याला 28चा वर्ग करायचा आहे. काय करायचं 28चा वर्ग करताना? ह्या दोन अंकी संख्येचा वर्ग लिहा. 8चा वर्ग किती? 8चा वर्ग 64, 2चा वर्ग किती? 4, बरोबर. मग आता काय करायचा, ह्या एकक स्थानी 0 द्यायचा, या दोन्ही अंकाचा गुणाकार आणि त्याची दुप्पट करा. 8 दोन्ही 16, 16 दोन्ही 32 झाले. बेरीज करा, 4 6 2 8, 4 आणि 3 7, हा झाला 28चा वर्ग 784. ओके, पुढचा प्रकार बघा. हा 8चा वर्ग किती? 64. हा या 8चा वर्ग किती? 64, 3चा वर्ग 9. काय केले आपण? जशाच तशा 8चा वर्ग 64 मांडून घेतला, 3चा वर्ग 9 मांडला. परत एकक स्थानी 0 द्या, ह्या दोन्ही अंकाचा गुणाकार आणि त्याची दुप्पट, 3 8 24, 24 दोन्ही 48, यांची बेरीज करा. हा 4 4 8 6 14, हातचा आला 1, 9 1 10, 10 4 14, हा 1444, हा झाला 38. पुढचं एक्झाम्पल बघूया. हा 8चा वर्ग लिहिला. हा बघा आता 8चा वर्ग, परत या संख्येचा वर्ग मांडून घ्या. 5चा वर्ग 25. हा मग आता एकक स्थानी 0 मांडा, या दोघांचा गुणाकार आणि त्याची दुप्पट, 5 8 40, 40 दोन्ही 80. चला आता काय होणार, 4 4, इथं काय होणार 6, 8 आणि 5 13, हातचा आला 1, 2 आणि 1 3, हा झाला त्याचा वर्ग. हा आता या ठिकाणी हा 2चा वर्ग 4, परंतु या ठिकाणी वर्ग करताना आपण कोणतीही संख्या गुणाकारामध्ये 2 वेळेस गुणतो, म्हणून इथं 2 संख्या यायला हव्यात. मी इथं 0 घेतला. हा 2चा वर्ग 0 4, 6चा वर्ग 36, इथं 0 द्या, दोन्ही अंकाचा गुणाकार करा, 6 दोन्ही 12, त्यांची दुप्पट 12 दोन्ही 24. चला 4 4 4 4, 6 2 8, 3, हा झाला 3844. बघा, as it is same condition, 2चा वर्ग 4, ह्याला 0 द्या दशक स्थानी. हा 81 म्हणजेच 9चा वर्ग किती झाला हो? 81. एकक स्थानी 0 द्या, दोन्ही अंकाचा गुणाकार करा, 8 दोन्ही सॉरी 9 दोन्ही 18, 18 दोन्ही 36. चला बेरीज करा. हा 4 4, 6 6, 3 आणि 1 4, 8 8, 84 64, हा 92चा वर्ग तयार झाला. कळालं? आता या सुद्धा संख्येचा वर्ग कशा पद्धतीने करतात? कशा पद्धतीने करणार या संख्येचा वर्ग? हा 2चा वर्ग 4, दशमस्थानी ह्याला 0 घ्या, 5चा वर्ग किती? 25. मग आता दोन्ही अंकाचा गुणाकार आणि त्याची दुप्पट, 5 दोन्ही 10, इथं एकक स्थानी 0 घ्या, 10 दोन्ही 20. चला 4 4 0, 5 2 7, 2, 27 4, हा झाला तुमचा 52चा सुद्धा वर्ग. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एकक स्थानी 0 असलेल्या संख्येचा वर्ग, एकक स्थानी 5 असलेल्या संख्येचा वर्ग आणि कोणत्याही संख्येचा वर्ग म्हणजे वर्ग करण्याच्या 3 पद्धती पाहिल्या आहेत. तर अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा.